नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत दिवाळीसाठी घरच्या घरी होममेड उठणं कसं तयार करायचं ते. हे उठणं बनवण्यासाठी आपल्याला काही साहित्यांचा वापर करायचा आहे, जे होममेड साहित्य आहे किंवा घरामध्ये उपलब्ध असलेलं साहित्य आहे. या उटण्याचा वापर केल्यामुळे स्किनवरती अगदी फ्रेश असा ग्लो येतो आणि त्यासोबतच डेड स्किनसुद्धा निघून जाण्यास मदत होते. तर इथे आपण घेतलेली आहे मुलतानी माती आणि ऑरेंज पील पावडर घेतलेली आहे. तर बघू शकता एक इथं एक चमचाभर आपल्याला मुलतानी माती घ्यायची, त्यामध्ये परत एक चमचाभर ऑरेंज पील पावडर पावडर टाकायची आहे. त्यासोबतच एक चमचाभर आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं यामध्ये आणि त्यानंतर यामध्ये एक चमचाभर आपण हळद ॲड करतोय. तर हे सगळे चारही वस्तू आहेत त्या व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायच्या आहेत. बेसन पिठामध्ये बारीक सारीक गाठी असतील तर त्या आपल्याला चाळून घ्यायच्या आहे, त्यामुळे हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव असं होईल. तर त्यासाठी आपण याला पूर्णपणे असं चाळणीतून छान असं चाळून घेऊया. तर इथे बघू शकता छान असं मिक्सचर इथे तयार झालेलं आहे, जे की होममेड आपण बनवलं आहे आणि हे होममेड तयार केलेलं उठणं दिवाळीसाठी आपण वापरू शकतो. तयार केलेलं उठणं एखाद्या हवाबंद बाटलीमध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचे, जेणेकरून आयत्या वेळी आपल्याला दिवाळीमध्ये याचा वापर करता येईल. तर हे सगळं मिश्र मिक्सचर जे आहे ते पुन्हा आपल्याला मिक्स करत बसायची गरज नाही, अगदी एकजीव करून आपण हे एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तर मी इथे छोट्याशा डबीमध्ये याला भरून ठेवणार आहे, जेणेकरून आयत्या वेळी याचा वापर आपल्याला करता येतो. यामध्ये बीटरूट पावडरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता एक चमचाभर, किंवा चंदन पावडर असेल तर ती पण ॲड करू शकता. तर यामुळे काय होईल की उटण्याची क्वालिटी जी आहे ती अजून जास्त चांगली होईल आणि त्याचा रिझल्टही आपल्याला खूप छान असा मिळेल. तर इथे सॉफ्ट आणि ग्लोईंग स्किनसाठी त्यासोबतच सुगंधी असं हे उटणं तयार झालेलं आहे. तुम्हाला नक्कीच हे उटणं आवडलं असेल तर दिवाळीसाठी बनवून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. भिजवताना हे कसं भिजवायचं ते मी इथं पुढे दाखवलेलं आहे तुम्हाला. यामध्ये आपण थोडंसं gulabjel टाकायचं, त्यासोबतच ऑइल जे तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याचे दोन तीन थेंब टाकायचे आहेत आणि एक चमच्याभर दूध टाकायचे. तयार केलेलं मिश्रण जे आहे तर या मिश्रणाचा म्हणजे त्या पेस्टचा वापर आपण ॲज अ फेस पॅक म्हणून करू शकतो आणि दिवाळीमध्ये उटणं म्हणून सुद्धा करू शकतो.